नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भाजपच्या राजकीय दबावापोटी उमेदवारी अर्ज मागे घेतला, त्यानंतर देखील भाजपचं राजकारण कोणत्या थराला जाऊ शकतं याचं जिवंत उदाहरण म्हणजेच सोलापूरच्या भाजपचं राजकारण. उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर देखील त्यांच्या घरासमोर जाऊन दुचाकी वाहनांचे सायलेन्सर मोठमोठ्या प्रमाणात आवाज काढून त्यांना चिडीला घातलं. त्यानंतर व्हॉट्सअपवर चिडीला जाणारे स्टेटस ठेवले. याचा जाब विचारला गेलेल्या मनसे नेते बाळासाहेब सरवदेवर चाकूने सपासप वार करत त्यांना जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडलंय. सोलापूरमधील जोशी गल्ली प्रभाग दोन हा पूर्वीपासूनच सेन्सिटिव्ह मानला जातो, त्यामुळे इथे नेहमीच काही ना काही घडत असते. काल असं काही विपरीत घडलं की सोलापूरच्या इतिहासामध्ये पूर्वी असं कधीच घडलं नव्हतं. महापालिका निवडणुकीसाठी दाखल केलेला उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी वार्ड हा बिनविरोध करण्यासाठी भाजपच्या नेत्याकडून मोठा राजकीय दबाव होता आणि या दबावातून रेखा सरवदे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे देखील घेतला. मात्र विरोधात असणारे शालन शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी सरवदे यांच्या घरासमोर दुचाकीचे फुटक्या सायलेन्सरचे आवाज काढत चिडीला घातले. त्यानंतर याच शिंदे परिवारातील मुलांनी सरवदे यांच्या विरोधात मोबाईलवर स्टेटस ठेवले. त्यामुळे दोन गटात असणारा वाद हा धुमसला. याचा जाब विचारण्यासाठीच बाळासाहेब सरवदे, त्यांचे बंधू आणि काही कार्यकर्ते यांनी शिंदे यांचे ऑफिस गाठले. बाळासाहेब सरवदे यांची ओळख सांगायची झाली तर बाळासाहेब सरवदे हे मनसेचे विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्षपदावर काम करतायत, तर ते चळवळीतील नेते म्हणून उदयास आले आहेत. बाळासाहेब सरवदे यांनी शिंदे यांच्या ऑफिसमध्ये आल्यानंतर जो प्रश्न केला त्यावर विचार करण्याऐवजी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. मग हा हल्ला पूर्वनियोजित होता का असा देखील सवाल उपस्थित होत आहे. तिथे गेल्यावर बाळासाहेब सरवदे म्हणाले की आपण एका समाजाचे आहोत, वाद कशाला करायचा, तुमच्या मनाप्रमाणे उमेदवारी अर्ज आम्ही मागे देखील घेतला, मग खुन्नस कशाला. मात्र शिंदे परिवारामध्ये सरवदे बाबतीत आधीच ईर्ष्या आणि राजकीय द्वेष असल्याने त्यांनी या शब्दांचा विचार न करता थेट बाळासाहेब सरवदे यांच्यावर आणि त्यांच्या भावावर देखील धारदार हत्याराने हल्ला चढविला.
आधी बाळासाहेबांच्या छातीवर चाकूने सपासप वार करण्यात आले. बाळासाहेबांना वाचवायला मध्ये येणाऱ्या भावावर देखील काही वार करण्यात आले. मात्र बाळासाहेब सरवदेवर केलेले वार अगदी खोलवर गेल्याने ते जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. या घटनेनंतर दोन गटात तुफान राडा झाला. आरोपी विरोधात गुन्हे दाखल झाले असून आरोपींना ताब्यात देखील घेण्यात आलंय.